महामहिम महामहिम उपराष्ट्रपती आज विधी विधान भवनात येणार आहेत आणि विधानसभेच्या या सभागृहात दोन्ही सभागृहाच्या सदस्यांबरोबर ते त्यांना संबोधित करणार आहेत. त्यावेळेला पाच वाजता हा कार्यक्रम आपण घेतलेला आहे. आपण हाऊस साधारण चार वाजता अडजर्न करू आणि साडेसहा वाजता आपण सभागृहाचं कामकाज चालू करणार आहोत आणि तुमचा प्रस्ताव संपेसपर्यंत सभागृहाचं कामकाज मी चालू ठेवीन. चला,
प्रयोग असा केला अध्यक्ष महोदय की माननीय उपराष्ट्रपती महोदय इथे येणार आहेत आणि ते विधानसभेमध्ये येणार आहेत, म्हणजे या सभागृहामध्ये येणार आहेत आणि दोन्ही सभागृहाच्या सदस्यांना इथं ते संबोधित करणार आहेत. अध्यक्ष महोदय, मला माहित नाही पण तीस वर्षामध्ये किंवा चाळीस पन्नास वर्षामध्ये असं कधी घडलंय की या विधान असेल तर आम्हाला सांगा की इथं दोन्ही सदस्याचे वास्तविक सेंट्रल हॉलमध्ये तो घेतला पाहिजे कार्यक्रम, इथं कसे येऊ शकतात दोन्ही सभासद आणि इथं कसं काय स्टेज येऊ शकतो?
बरेच वेळा घडलंय.
असं पूर्वी झालंय का?
ठीक आहे, सांगतो.
असं झालं असेल तर आम्हाला सांगा, आमचं काय म्हणणं नाही, झालंय काय सांगा.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. सन्मान्य भास्करराव जाधवांनी जो मुद्दा इकडे उपस्थित केला त्यावरती मी आप सभागृहाला अवगत करू इच्छितो की उद्या मतदान असल्यामुळे सेंट्रल हॉल हा आपण इलेक्शन कमिशनच्या ताब्यात दिला आहे आणि तिकडे उद्या विधान परिषदेचं मतदान होणार आहे एक, त्यामुळे तो आज उपलब्ध नाही. यापूर्वीही या सभागृहात अगदी गेल्या वर्षीही सीपीएचा म्हणजे आपला संपूर्ण प्रिसाइडिंग ऑफिसर्स कॉन्फरन्स हा पण इकडे घेण्यात आलेला आणि त्या आधीचे पण ज्या कार्यक्रम घेतले गेले त्याची मी यादी आपल्याला देईन.
अध्यक्ष महाराज, चुकीचं रेकॉर्डवर येतं अध्यक्ष महाराज. एक बघा अध्यक्ष महाराज, बरोबर आहे, आपण अनेक सेशन इथं करतोय, तुम्ही सांगितलं ते रेकॉर्डला आहे. अध्यक्ष महाराज, आपण अधिवेशनात आहोत. अध्यक्ष महाराज, अधिवेशनात आहोत आणि काय त्याला काय झालं, काय चमत्कार? उपराष्ट्रपती म्हणजे काय मोठं झालं का? काय झालं म्हणजे जनता महत्वाची काय? जनता महत्वाची, जनतेचे प्रश्न महत्वाचे, जनताचे प्रश्न महत्वाचे की काय?
नानाभाऊ एक लक्षात घ्या, नाही नाही आपण आप, आपण
काय झालं, कशा म्हणजे कुठली बाजू घेता तुम्ही? जनतेच्या प्रश्नापेक्षा तुमचं ते महत्वाचं आहे का? जनतेच्या प्रश्नापेक्षा महत्वाचं आहे?
जसे वडेट्टीवार साहेब आपल्याला पंचवीस सव्वीस वर्ष झाले, आम्हालाही तीस वर्ष झाले. उपराष्ट्रपती महोदय दोन गोष्टी आहे. एक तर निवडणूक उद्या आहे, तिथं निवडणुकीची तयारी आहे, अध्यक्ष महाराजांनी सांगितलं. आणि उपराष्ट्रपती महोदय हे अधिवेशन असताना पहिल्यांदा येत आहे आणि त्यांना सुरक्षा किंवा इतर सर्व अधिवेशनाच्या कालावधीचा विचार करून आपल्याला हा अधिकार आहे की या सभागृहामध्ये त्यांना निमंत्रित करून कार्यक्रम इथं घेता येतो. आपण मला व्यक्तिगत रीतीने वाटतं की एक उपराष्ट्रपती महोदय हे सर्वोच्च पदातील पाच सहा पदापैकी एक असताना भास्करराव कोणत्याही गोष्टीत गंमत करणं उचित नाही. तुम्ही इतक्या पक्षाचा अनुभव घेऊन आला आहात, तुमच्यापाशी तर इतर पक्षाचा अनुभव आहे.
ठीक आहे, आता राहू दे. बा-, भास्करराव, चला आपण पुढे जाऊया आता.
करा ना, हो हो करा ना.
चला आपण पुढे जाऊया.
अहो मी राजीनामा देईल, मी राजीनामा देईल, मी राजीनामा देईल भास्करराव.
ठीक आहे, ठीक आहे, आपण पुढे जाऊया.
अरे तुम्ही द्या ना.
लेंग घ्या, लेंग घ्या, चला लेंग
हो हो.
कागदपत्रे सभागृहाच्या पटलावर ठेवणे माननीय मुख्यमंत्री.
घ्या.